पुन्हा कारवाई सुरू केलेली आहे, तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अ, माणगाव नगर पंचायतीची अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच आहे, ती संपलेली नाही आणि बंदही झालेली नाही. तर आज आपण अ, निजामपूर अ, म्हणजे निजामपूर पुणे किंवा पुणे जो निजामपूर रोड आहे त्या रोडला उभे आहोत. त्या रोडला अ, रस्ता, त्यानंतर फुटपाथ आणि गटार यावरती जी जी ओव्हरहेड प्रोजेक्शन आलेली होते तर ती सर्व आपण काढून टाकत आहोत. बरेचसे दुकानदारांनी अ, फुटपाथवरती कठडे तयार केले होते, त्यामुळे वाहतुकीस रहदारीत अडथळा होत होता, ते सर्व आपण काढून टाकलेले आहेत. पत्र्याची बांधकामं होती, काही शेड्स होते, ते सर्व आपण काढून टाकत आहोत. आपली कारवाई सुरूच आहे, सुरूच राहणार आहे. आपण निजामपूर रोड, कचेरी रोड, त्याच्यानंतर नॅशनल हायवे मधील सर्व अ, दुकानदारांना ज्यांची ज्यांचे अ, फुटपाथवरती, रस्त्यावरती अ, अतिक्रमण आहे त्यांना नोटीस दिलेल्या आहेत. तर आपण आता पाहणी करत आहोत, ज्यांची ज्यांची बाकी आहेत ते सर्वांची आपण काढणार आहोत. ही अतिक्रमणाची कारवाई, अतिक्रमण विरोधी कारवाई सुरूच राहणार आहे जोपर्यंत दुकान अ, दुकानदार अ, हे अतिक्रमण स्वतःहून काढत नाहीत तोपर्यंत आपण ही सर्वच ठिकाणची पूर्ण शहरातले अतिक्रमण काढून टाकत आहोत. कारण माणगाव शहरात वाहतूक कोंडीचा खूप अ, अ, गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. शनिवारी रविवारी तर चालायलाही जागा नसते, इतकी गंभीर समस्या निर्माण झालेली आहे. म-, म्हणूनच ट्रॅफिक जाम किंवा मग वाहतूक कोंडीवरती उपाय म्हणून माणगाव नगरपंचायती पावलं उचलत आहे.
कारवाई माणगाव नगरपंचायतीच्या दुकानदारांवरतीच होणार आहे की अतिक्रमण इतर ठिकाणी चाललेलं आहे?
आणि माणगाव शहरात ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहेत त्या त्या सर्व ठिकाणी आपण ही कारवाई करत आहोत आणि अ, वाहतूक कोंडीचा प्रश्न सोडवत आहोत. Mangaon Nagarpanchayat मार्फत नागरिकांना आवाहन करण्यात येते की, सर्व दुकानधारकांना आवाहन करण्यात येते की आपण सर्वच रोडवरती अशी जी अतिक्रमण आहेत ती काढून टाकत आहोत, तर ती नागरिकांनी किंवा दुकानदारांनी स्वतःहून काढून टाकावी आणि नगरपंचायतीला सहकार्य करावं.
झालं झालं.